ओम भूः ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम तमां तमां सत्यम आपो ज्योतिर्संवृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. ओम नमो भगवते श्री साईनाथाय.
आज गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्तानं श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या शुभ हस्ते श्री साईबाबा मंदिराच्या कळसावर गुढी उभारून विधिवत पूजा करण्यात आली आहे. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योती हुलवळे, प्रशासकीय अधिकारी विठ्ठलराव बर्गे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते.
ओम भूः ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम तमां तमां सत्यम आपो ज्योतिर्संवृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. ओम नमो भगवते श्री साईनाथाय.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.